भिवंडी येथील गोविंदनगर भागात एका 9 वर्षीय मुलीला घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार करून तिचा गळा दाबून हत्या करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी शांतीनगर पोलिसांनी 40 वर्षीय अभय यादव या नराधमाला अटक केली आहे. आरोपीला कठोर शिक्षा करा अशी मागणी भिवंडीतील नागरिक करत आहेत. गोविंदनगर येथील एका इमारतीमध्ये मुलगी तिच्या आई वडील आणि भाऊ बहीण यांच्यासोबत वास्तव्यास होती. सुमारे महिनाभरापूर्वीच ते या इमारतीमधील दुसऱ्या मजल्यावरील एका खोलीमध्ये राहण्यास आले होते. मुलीचे आई आणि वडील यंत्रमाग कारखान्यात कामाला आहेत, तर भाऊ आणि बहीण परिसरात कामाला जातात. त्यामुळे मुलगी घरात एकटीच असते. गुरुवारी सायंकाळी तिचे वडील घरी आले असता ती घरात आढळून आली नाही. त्यामुळे तिच्या कुटुंबियांनी आणि परिसरातील नागरिकांनी तिचा शोध घेण्यास सुरुवात केली, परंतु तिचा शोध लागू शकला नाही. त्यांच्या इमारतीमधील तिसऱ्या मजल्यावर राहणारा अभय हा मुलीला घरी घेऊन जात असतो अशी माहिती परिसरातील मुलांनी दिली. त्यामुळे तिचे वडील अभयच्या घरी गेले. घराला बाहेरून कडी लावण्यात आली होती. त्यांनी कडी उघडली असता त्यांची मुलगी त्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तिला तात्काळ भिवंडीतील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यामुळे तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले असून तिचा मृत्यू झाल्याचे समोर आले. त्यावेळी तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले असून तिचा मृत्यू झाल्याचे समोर आले. घटनेची माहिती शांतीनगर पोलिसांना मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांच्या पथकाने अभय याचा शोध सुरू केला. मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास तो एका यंत्रमाग कारखान्याजवळ झोपलेला आढळून आला, तर पोलिसांनी त्याला तात्काळ ताब्यात घेऊन अटक केली आहे.